श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त हा, मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामीचरणी प्रार्थना करणारी. कोणतीही सेवा करताना आपण गणपती बाप्पाचं नाव घेऊनच सेवा करत असतो आणि आपल्या कुलदेवीचं आणि स्वामी महाराजांचं. तर चला आपण पहिले गणपती बाप्पांचं, कुलदेवीचं आणि स्वामी महाराजांचं दर्शन घेऊ आणि आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत.
श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आई धनदाई माता की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. चला आता आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत.
आता आपण बऱ्याच अशा काही सेवा करत असतो, त्याच्याने आपल्याला खूप अनुभव आलेले असतात. तशीच एक सेवा घेऊन आलेली आहे आता, म्हणजे तिचा योग जुळून आलेला आहे. बघा, वर्षभरामध्ये काही नवरात्र असतात, आपल्याला फक्त शारदीय नवरात्र माहिती असते. शारदीय नवरात्रामध्ये आपण खूप उत्साहाने साजरा करत असतो, सप्तशतीचे पाठ करत असतो, दुर्गा देवीचे आपण हवन, जप, तप, ध्यान सगळं काही सेवा आपण मनोभावीने शारदीय नवरात्रामध्ये करत असतो. पण काही नवरात्र आपल्याला माहिती नाही. गुप्त नवरात्र असते आणि एक शाकंभरी नवरात्र असते. तर आता योग जुळून आलेला आहे. बऱ्याच महिलांचे आपले प्रश्न असतात, ते सोडवण्यासाठी आपल्याला काही सेवा करायची असतात. तर तुमचे काही प्रश्न असतील किंवा समस्या असतील, घरातल्या असतील किंवा बाहेरच्या असतील, तर तुम्हाला म्हणजे त्या समस्या सोडवण्यासाठी आपल्याला काही सेवा, प्रभावी सेवा करायची. तर ती सेवा कोणती? तर चला आपल्याला आता शाकंभरी नवरात्र येते अठ्ठावीस डिसेंबर, तर तीस जानेवारीपासून आपल्याला ही सेवा करायची. ती सेवा म्हणजे आपल्याला सप्तशतीचे पाठ करायचे. ही हा खूप म्हणजे असा मोठा असा ग्रंथ आहे. प्रचंड असे काही महिलांना खूप अनुभव आलेले आहेत ही सेवा करून. तुम्ही जर घरामध्ये एकशे आठ पाठ केले तर तुमचा जो पण प्रश्न असेल, समस्या असेल, आजार पण असेल, कोणतीही समस्या असू द्या, त्याच्यासाठी हे ही खूप प्रभावी अशी सेवा आहे. आपली कुलदेवीची सेवा आहे. आपल्या वेगवेगळ्या कुलदेवी असतात, सगळ्यांची कुलदेवी एकच असते, फक्त नावं वेगवेगळे असतात. तर ही सेवा आपल्याला करायची सप्तशतीचे पाठ. तर कसे करायचे, काय करायचे, तर त्याच्याबद्दल मी थोडीशी माहिती सांगणार आहे. आणि अठ्ठावीस तारखेपासून शाकंभरी नवरात्राला सुरुवात होते, तर तीस जानेवारीपासून आपल्याला ही सेवा करायची. तर कशी करायची तर सांगते. जर तुमचे एक ते बघा इथं एक तर चौदा पाठ, तर तुम्हाला सांगते किती अध्याय आहेत. हे बघा, एक तर तेरा अध्याय तिथे, एक तर तेरा अध्याय असतात, ते आपल्याला पठण करायचे असतात. बघा, हे हा सप्तशतीचा ग्रंथ आहे, याच्यात एक तर तेरा अध्याय आहेत, ते आपल्याला रोज एक पठण करायचे असतात. रोज एक पठण केल्याने आपले असं रोज एक पाठ होणार आहे. एक तर तेरा अध्याय असतात, ते आपल्याला रोज पठण करायचे आहेत. आणि तुमचे जर दिवसभरामधून जर दोन पाठ झाले तर तुम्हाला नवचंडीचं म्हणजे नवचंडीचं फळ मिळू शकतात. जर आपण बाहेर ही नवचंडीची सेवा केली तर याला वीस तीस चाळीस पन्नास हजार बाहेर लागत असतात, तर आपण घरच्या घरी ही सेवा करू शकतो. आपले जर चौदा पाठ झाले, दिवसभरामध्ये दोन पाठ केले तर आपले चौदा पाठ होऊ शकतात.
म्हणजे सतरा अठरा पाठ होऊन जातात, पण आपल्याला चौदा पाठ केले तर आपल्याला नवचंडीचं फळ मिळत असतं. आणि नवचंडीचं चं फळ हे खूप म्हणजे लाभदायक असतं आपल्यासाठी. आपले जे काही प्रश्न असतात ते सोड सुटत असतात. म्हणून आपल्या घरामध्ये आता शाकंभरी नवरात्र परत परत सांगते, अठ्ठावीस डिसेंबर तर तीस जानेवारीपासून शाकंभरी नवरात्र, तर आपल्याला दिवसभरामध्ये दोन पाठ करायचे. जर तुमच्याकडून दोन पाठ होत नसेल तर एक पाठ केला तरी पण चालणार आहे. जर तुमचे दोन पाठ होत असेल तर तुमचे चौदा पाठ तीन जानेवारीपासून आरामशीर होऊन जाणार आहे. म्हणजे आपल्याला नवचंडीचं फळ आपल्याला मिळू शकतं. म्हणजे नवचंडीचं जे हवन असतं ते करायला आपल्याला म्हणजे बाहेर खूप पैसे लागत असतात. जर आपण ही सेवा घरच्या घरी पण करू शकतो. चौदा पाठ झाले तर नवचंडीचं फळ आपल्याला मिळत असतं. आणि आपल्याला इथं एक ते तेरा अध्याय असतात ते वाचायचं असतं. सुरुवात कुठून करायची असते? देवी कवचनपासून. हे बघा, हे आठ दिलेले ना, अथ देव्य कवचम, इथून आपल्याला सुरुवात करायची असते. आणि त्याच्यानंतर अथ अर्गला स्तोत्रम, अथ किलकम स्तोत्रम, रात्री सुक्तम हे आपल्याला वाचून मग पहिला अध्यायाला दुर्गा सप्तशतीचा एक ते तेरा अध्याय वाचायचे असतात. त्याच्यानंतर तंत्रोक्त देवी सुक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य, मग आपल्याला क्षमा प्रार्थना आपल्याला वाचायचे. तर आपल्याला इथून सुरुवात करायची. अनुक्रम अनुक्रमिका असते ना त्याच्यात दिलेलं असतं. इथून आठपासून अथ देव्य कवचमपासून आपल्याला पाठाला सुरुवात करायची असते. हे जे आठ नंबरचं दिलं ना इथून आपल्याला सुरुवात करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता हे देव्य कवचम वाचायचं का, अर्गला स्तोत्रम वगैरे, तर हो हे पण वाचायचं आहे आपल्याला. आपल्याला मंगल हे जे आहे ना प्रस्तावना, कुलदेवी सेवा, हे आपल्याला आठपासून आपल्याला सुरुवात करायची आहे. अथ देवे कवचम, अथ अर्गला स्तोत्रम, किलकम स्तोत्रम, रात्री सुक्तम हे पण आपल्याला वाचन करायचं आहे, पठण करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला दुर्गा सप्तशतीचे एक ते तेरा अध्याय आपल्याला पठण करायचे. त्याच्यानंतर तंत्रोक्त देवी सुक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि दिव्य प्रात क्षमा पण स्तोत्र पण आपल्याला पठण करायचं आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर आपल्याला सिद्ध कुंजिका स्तोत्रम पठण करायचं असतं. तुमचे एक पाठ झाला, एक तर तेरा अध्याय पठण झाले, सगळं वाचून झालं, देव्य अपराधा क्षमा क्षमापण स्तोत्रम, तर आपल्याला सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करायचे. कारण की आपला जो पाठ आहे सप्तशतीचा, आपल्याकडून काही चुकीनं काही झालं असेल, वाकडं तिकडं बोललं जातो, मनात वाचताना वाईट विचार येत असतात, तर आपल्याला सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करायचं आहे. इथं आपल्याला सप्तशतीचे एक ते तेरा अध्याय वाचायचे. जर तुमचं जमत नसेल, लहान मुलं असेल, जॉबला जात असेल, तुम्ही रोज दोन दोन अध्याय जरी वाचले, एक ते तेरा अध्याय एका दिवशी आपण तीन अध्याय वाचू शकतो, म्हणजे दोन दोन अध्याय वाचायचे. आणि दिवसभरामध्ये तुमच्याकडून जितके वाचले जात असतील तितके पठण करायचे. दुसऱ्या दिवशी म्हणजे तुमचे एक ते तेरा अध्याय वाचले गेले तर तुमचा एक पाठ होऊन जाईल. तर ह्या पद्धतीने पण तुम्ही पठण करू शकता. तर आपल्याला शाकंभरी नवरात्र निमित्ताने आपल्याला आपल्याला कुलदेवीची सेवा करायची, आई भगवतीची आपल्याला सेवा करायची. ही सेवा तुम्ही नक्की करून बघा. आपल्या घरातील किंवा बाहेरील समस्या असेल, बाहेरील काही बाधा असेल, त्या मुक्त होत असतात. आपले जे प्रश्न असतात बघा, प्रत्येक घरामध्ये काही ना काही अडचण असते, प्रश्न असतात, समस्या असतात, त्या सोडवण्यासाठी आपल्याला आपल्या कुलदेवीची आपल्याला सेवा करायची असते. तर ती सेवा केल्याने आपले जे काम आहे ते मार्गी लागत असतात. तुमची जी पण प्रश्न असेल, ज्या काही समस्या असतील, जर सप्तशतीचे पाठ तुमच्या घरामध्ये होत असतील तर आपल्या ज्या काही प्रश्न असतात ते सुटत असतात. आपल्याला घरी म्हणजे कोणाचा विवाद जुळत नसेल तर जुळून येतो. कोर्टात एखाद्याची म्हणजे केस चालू असेल तर ती आपण जिंकू शकतो. काही आजारी व्यक्ती असेल तर तो बरा होत असतो. असे म्हणजे खूप जणांना अनुभव आलेले आहेत सप्तशतीचे पाठ करताना. केंद्रात मठात पण हे पाठ घेतले जातात. आता शाकंभरी नवरात्री तर आता केंद्रात सुद्धा हे पाठ घेतले जातील, तर तिथं पण तुम्ही जाऊ शकता. इथं आपल्याला घरी गेल्याने पण नव्वद टक्के आपल्याला फळ मिळत असतो आणि केंद्रात मठात गेल्यानंतर आपल्याला शंभर टक्के याचं म्हणजे फळ मिळत असतो. कारण की जितक्या महिला आलेल्या असतात, वीस असतील, पंचवीस असतील, पन्नास असतील किंवा एकशे एक असतील, तर तेवढे पाठ आपल्या एका दिवसामध्ये होऊ शकतात. म्हणून केंद्रात पण जाण्याची म्हणजे तयारी ठेवायची, एक काम बाजूला ठेवायचं आहे. आणि आपण जर केंद्रात मठात जर सप्तशतीचे पाठ घेतले जात असतील तर तिथं पण तुम्ही जाऊ शकता. घरी पण आपली ही सेवा आपण करू शकतो. लवकर उठायचं, लवकर सकाळी पहाटे एक पाठ करून घ्यायचा आणि दिवसभरामध्ये पण एक पाठ तुमचा होऊ शकतो. आणि केंद्रात किंवा मठात गेलं तरी पण तुमचं चालणार आहे. तुमचं जर घरी शक्य होत नसेल तर तुम्ही मठात फक्त जाऊ शकतात.
ग्रंथ नसेल, आपण श्रवण जरी केलं मठात केंद्रात जाऊन तरी पण आपल्याला त्याचं फळ मिळत असतो. आणि आपल्याला ह्या शाकंभरी नवरात्रामध्ये जास्तीत जास्त आपल्याला सेवा करायची, आई भगवतीची सेवा करायची. अजून काही सेवा आहे, कुंकुमार्चन करायचे आपल्याला, श्रीसुक्ताचं पठण करायचे, नवार्ण मंत्र असेल तो नवार्ण मंत्र आपल्याला जप करायचे. जितकी आपल्याकडून कुलदेवीची सेवा होत असेल तितकी आपल्याला करायची आहे. तुम्हाला पाठ मांडायचा असेल तर पाठ तुम्ही मांडू शकतात. कलश स्थापना करायची आहे, आपल्याजवळ आपल्या कुलदेवीचा फोटो असेल, टाक असेल तर तुम्ही तो मांडू शकता. तुम्हाला नऊ दिवस अखंड दिवा लावायचा असेल आणि सेवा करायची असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकतात. तेलाचा लावा, तुपाचा दिवा लावू शकतात. तूप तर माहिती तुम्हाला, गाईचं शुद्ध तूप, तर दिवाचा तुम्ही अखंड लावला अठ्ठावीस डिसेंबर तर तीस जानेवारीपर्यंत तर खूप छान मस्त असं प्रसन्न वाटत असतं. आपण ह्या ज्या काही सेवा करत असतो ना, तुम्ही पाट मांडा, कलश मांडा, फोटो ठेवा मस्त फुलांच्या. आता छान थंडीचे दिवस आहे, आता फुलं असे फ्रेश मिळत असतात, तर तुम्ही छान वेणी वेणी शृंगार वगैरे आपल्या देवीला करू शकतो आपण. कलशला टाक असेल तर टाक तुम्ही ठेवू शकतात. आपल्याला घरच्या घरी पण तुम्ही देवघरात, तुम्हाला जर पाट मांडायचं नसेल तर नका मांडू, तुम्ही देवघरात बसून पण दिवा लावून ही सेवा करू शकतात. जोपर्यंत सप्तशतीचा पाठ पठण होत नाही, एक तर तेरा अध्याय वाचेपर्यंत आपल्याला तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा दिवा सुद्धा लावू शकतात. तुपाचा दिवा लावल्याने लक्ष्मी आकर्षित होत असते. आपल्या घरातील म्हणजे प्रत्येक घरामध्ये वेगवेगळी समस्या समस्या असते, प्रश्न असतात, त्या सुटत असतात. शंभर टक्के आपल्या घरातील जे प्रश्न असतात, अडीअडचणी असतात, ते सुटत असतात. म्हणून आपल्याला आपल्या आईची सेवा करायची. जर तुमचं मूळ स्थान असेल, जवळपास असेल तर तिथं तुम्ही ह्या म्हणजे अठ्ठावीस डिसेंबर ते तीस जानेवारी असं आपण केव्हा पण आपल्या आईच्या म्हणजे दरबारी जाऊ शकतो. पण नवरात्रमध्ये तुम्हाला जर आईच्या दरबारात जाता येत असेल तर तुम्ही नक्की जाऊन तिथं तुम्ही ओटी भरू शकतात. कोणी अष्टमीला, नवमीला, पंचमीला तुम्ही केव्हाही ओटी भरू शकतात. जर तुम्हाला काही कारणाने सप्तशतीचे पाठ वाचले जात नसतील, काही प्रॉब्लेम असतात महिलांना, तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्र अकरा वेळा पठण करू शकतात. सिद्ध कुंजिका स्तोत्र हे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात दिलेलं आहे. नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर युट्यूबला सर्च करा, गुगलला सर्च करा, तुम्हाला सहज मिळून जाईल, डाउनलोड करू शकता तुम्ही. तर आपल्याला ह्या अठ्ठावीस डिसेंबर तर तीस जानेवारीपासून आपल्याला आपल्या आईची भगवतीची सेवा करायची. तुम्ही ही सेवा करून बघा, तुमचे प्रश्न आपोआप मार्गी लागणार. कुणाकडे तुम्हाला हात पसरायची गरज राहत नाही. आपले मुल मुलं जर मतिमंद असेल किंवा काही कारण त्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील, आपल्याला कुठं मुलांचा नंबर लावायचा असेल किंवा आपल्या मुलाला प्रगतिशील आध्यात्मिक मार्ग मार्गाकडे वळवायचं असेल तर आपण तशी प्रार्थना करू शकतो आईला. अशा बरेच काही प्रश्न असतात. असं नाही की आपल्याला फक्त सेवा करून आपल्याला फक्त म्हणजे त्याचा मेवा मिळतच असतो. म्हणून तुम्ही फक्त आई भगवतीची सेवा करा, आशीर्वाद घ्या. जिथं सप्तशतीचे पाठ वाचले जातात ना त्या घरामध्ये कशाचीही कमतरता राहत नसते, प्रश्न आपोआप सुटत असतात. आता नवरात्र आहे म्हणून आपण सप्तशतीचे पाठ पठण करणारच आहोत. तर अशाही गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी हे देवीचे वार असतात, तर त्या दिवशी सुद्धा आपल्या घरामध्ये सप्तशतीचा पाठ वाचला गेला पाहिजे. आणि तुमच्या खरंच मोठी समस्या घरामध्ये आली असेल, खूप मोठी समस्या असेल, एखादे आजारपण असेल तो बरा होत नसेल किंवा आर्थिक परिस्थिती बिघडलेली असेल किंवा कर्ज झालं असेल, अशा काही म्हणजे बऱ्याच समस्या असतात, सतत ती म्हणजे प्रॉब्लेम असतात मुलं बाळ होण्यासाठी, तर तुम्ही फक्त एकशे आठ संकल्पयुक्त एकशे आठ सप्तशतीचे पाठ करा. तुमचे शंभर टक्के शंभर टक्के म्हणजे जे प्रश्न आहेत ते सुटणार आहे, नक्की सुटणार आहेत. असे बऱ्याच महिला आहेत त्यांचे शंभर टक्के प्रॉब्लेम सुटलेले आहेत. काहींना बाळ होत नव्हतं त्यांना बाळ झालेले आहे, काहींना आजार होता, ब्रेन ट्यूमर सांगितलं गेलं होतं डॉक्टरांकडून, त्याचं त्यांचं जे ब्रेन ट्यूमर होतं ते पण क्लिअर झालेलं आहे. अशा बरेच काही अनुभव सांगितले जातात. आपण जर स्वामी केंद्रात वगैरे जात असणार, मठात जात असणार तर तिथे सप्तशतीचे जे पाठ घेतले जातात एकशे आठ ज्यांनी केले त्यांचे प्रॉब्लेम सोल्व झालेले आहेत आणि त्यांनी आपले अनुभव आपल्याला सांगितलेले आहेत, तेच अनुभव मी तुम्हाला सांगितलेले आहेत. आता चला तर आजची सेवा इथंच संपवते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अठ्ठावीस डिसेंबर तर तीस जानेवारीपर्यंत सप्तशतीचे पाठ वाचायला कोणीही विसरायचं नाही. हा ग्रंथ आपल्या केंद्रात मिळून जाईल. दिंडोरी प्रणितच घ्यायचा आहे सप्तशतीचा. हा मराठी ते संस्कृतमध्ये पण येतो. ज्यांचं संस्कृत चांगलं असेल त्यांनी संस्कृतमध्ये घ्या. आणि हा मराठीमध्ये एकदम सोपा आहे, फक्त एक किंवा दीड तास लागू शकतो. आपल्याला नवीन असेल तर नवीन ज्या काही महिला असतील तर त्यांना फक्त एक दीड दीड तास लागू शकतो, पावणे दोन तास. आणि ज्या म्हणजे रेग्युलर वाचायला असतात त्यांना एक तास किंवा सव्वा तास किंवा दीड तास लागतो. चला, खूप अशी प्रभावी सेवा आहे, तुम्ही नक्की करून बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.